नमस्कार. ट्रेनमध्ये तिकीट नसताना प्रवास केला तर दंड लागतो, हे आपल्याला माहीत आहे. पण आता ट्रेनमध्ये ठराविक मर्यादेपेक्षा जास्त सामान नेलं तर खिशाला कात्री बसू शकते. मोठे बॅग, अवजड सुटकेस पासून ते संपूर्ण घरगुती सामान घेऊन ट्रेनमध्ये प्रवास करणाऱ्यांनी आता सावध राहण्याची गरज आहे. कारण ठराविक वजनापेक्षा जास्त लगेज असेल तर प्रवाशांना अतिरिक्त शुल्क भरावं लागणार आहे. हा नियम नवीन नाही, पण आता तो अधिक कडकपणे राबवला जाण्याची शक्यता आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत याबाबत स्पष्ट माहिती दिली आहे. रेल्वे मंत्र्यांनी सांगितले आहे की प्रवाशांना त्यांच्या प्रवासाच्या वर्गानुसार ठराविक मर्यादेपर्यंत मोफत सामान नेण्याची परवानगी आहे. मात्र त्या मर्यादेपेक्षा जास्त सामान असेल तर लगेज चार्जच्या दीडपट शुल्क भरूनच ते सामान डब्यात नेता येईल. रेल्वेने प्रत्येक वर्गासाठी सामानाची मर्यादा निश्चित केली आहे. सेकंड क्लासमध्ये 35 किलो, स्लीपर क्लासमध्ये 40 किलो, AC 3 tier किंवा चेअर कारमध्ये 40 किलो, AC 2 टियरमध्ये 50 किलो, तर फर्स्ट क्लास AC मध्ये तब्बल 70 किलोपर्यंत सामान मोफत नेता येते. या फ्री लिमिटच्या पुढेही सामान नेता येऊ शकतं, पण त्यासाठी अतिरिक्त शुल्क आकारलं जाईल. सेकंड क्लासमध्ये 70 किलो, स्लीपरमध्ये 80 किलो, AC 2 टियरमध्ये 100 किलो आणि फर्स्ट क्लासमध्ये 150 किलोपर्यंतची सामान नेण्याची मुभा आहे. मात्र त्यासाठी दीडपट चार्ज द्यावा लागेल. फक्त वजनच नाही, तर सामानाच्या आकारावरही मर्यादा आहे. बॅग किंवा सुटकेसची साईज 100 बाय 60 बाय 65 सेंटीमीटरपेक्षा जास्त नसावी. म्हणजेच साधारणपणे 3 फूट लांब आणि 2 फुटापेक्षा जास्त रुंद नसलेलं सामानच डब्यात नेता येईल. जर वजन किंवा आकार या दोन्ही मर्यादेबाहेरचं सामान असेल तर थेट पार्सल व्हॅन किंवा ब्रेक व्हॅन मध्ये पाठवलं जाईल. तसंच अतिरिक्त शुल्क भरलं तरी व्यावसायिक किंवा व्यापारासाठीचं सामान वैयक्तिक लगेज म्हणून नेता येणार नाही. हे सगळे नियम आधीपासूनच अस्तित्वात आहेत. मात्र आता रेल्वे प्रशासन हे नियम अधिक कठोरपणे अंमलात आणण्याच्या तयारीत असल्याचं स्पष्ट होत आहे. म्हणूनच प्रवाशांनो, ट्रेनने प्रवास करण्याआधी सामानाचं वजन आणि आकार एकदा नक्की तपासा, नाहीतर प्रवासातच दंडाचा सामना करावा लागू शकतो. मी आहे सोनाली पांडे आणि अशाच नवनवीन माहितीकरिता मंडल चॅनलला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.